इनलाईन 4चा आवाज येतोय मित्रांनो. आजच्या गावात ही तर जी 900 आहे गाडी. आपल्या गाडीचा स्पीड 120 असून गाडी आपल्याला कव्हर होत नाहीये. गाडी एकदम स्पीडमध्ये केलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तो स्वागत आहे माझ्या डेली व्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळी आपल्याला दोन गाड्या बाहेर काढाव्या लागतात. सगळ्यात पहिली काढायला घेतली मी पॅशन प्रो. पॅशन प्रो पटकन बाहेर काढायची होती आपल्याला, कारण की आज उशीर झाला होता. तर पॅशन प्रो बाहेर काढून घेतली. त्यानंतर रूम मालकीन म्हणली की या गाड्या बाहेरच राहू दे, आतमध्ये काय ठेवू नको. तर पटकन आपली ती गाडी बाहेर काढली. त्यानंतर आपल्या गाडीची बारी होती, तर आपल्या गाडीचं हँडल लॉक होतं, तरी पण मी तसंच आपलं काढत होतो. त्यानंतर पटकन आपलं हँडल लॉक काढून घेतलं आणि त्यानंतर गाडी घेतली बाहेर काढायसाठी. गाडीचं वेट पण जास्त आहे, तर गाडी मला टर्न मारायसाठी जाग्यावरच असं स्टँडवर फिरवायला लागतं. तर मित्रांनो चला आता निघूया आपल्या कामावरती. वाजलेले आहेत 8:45 आणि आपल्याला 10 मिनिटात 5 किलोमीटर कव्हर करायचं आहे. तर सगळ्यात पहिले तर आपली गाडी थोडी गरम झाली पाहिजे, त्यासाठी थोडंसं गाडीचा रेस वगैरे देऊ इथं थांबवता. बघू शकता गाडीचे ABSची लाईट पण ब्लिंक करते. सकाळ सकाळी आता गाडी आता 5चं बटन थोडं बंद करून घेतो. थोडी गाडी थोडी गरम झाली की आपण निघूया. कॅमेऱ्याचा अँगल काय माहीत नाही आहे कसा आहे, तर बघू शकता तुम्ही. तर निघालो आता कामावरती. गाडी पण थोडी गरम झालेली आहे, आता पटकन निघूया. सनसेट पण भारी होता आज, पूर्ण वातावरण एकदम क्लिअर, भारी दिसते व्ह्यू बघा समोरचा. निघतोय आता, पटकन जायचं आपल्याला 10 मिनिटामध्ये कव्हर करायचं आहे, कारण की 5 किलोमीटर 10 मिनिटामध्ये करायचं म्हणलं तरी टाइम लागणारच आहे. तर पटकन आपली गाडी आता पळवतो इथून. कोण ना कोण आडवं येतच राहतंय, त्याला वळायचं इकडं का नाही काय माहीत, तरी पण इंडिकेटर देतोय. चला निघूया आता पुढे पुढे. आपली थर्ड सर्व्हिसिंग पण करायची मित्रांनो, आता ती पण आता जेव्हा येईल तेव्हा करू आपण. सध्या तर आता 10,000 किलोमीटर झालेलं आहे गाडीचं. पहिली सर्व्हिसिंग केली होती, त्याच्यामध्ये फक्त ऑइलच बदललं होतं. दुसऱ्या सर्व्हिसिंगमध्ये पण ऑइलच बदललं. तिसऱ्या सर्व्हिसिंगमध्ये मी लोकलच्या ह्याच्यावरूनच करून घेतली, कारण की शोरूमवाले म्हणत होते आता पण ऑइलच बदलायचं आहे. पण लोकलमध्ये केली तर माझा ABSचा प्रॉब्लेम आला. पण ABSचा प्रॉब्लेम आला आहे तर आता ब्रेकिंग वगैरे अशी ABS सारखी लागत नाही आहे डायरेक्ट. तर मागचा ब्रेक जर मारला तर पूर्ण घासात पुढं जातो, असा एक प्रॉब्लेम आलेला आहे आपल्या गाडीला. तर लोकलमध्ये सर्व्हिसिंग करायची असेल तर नका करू मित्रांनो, जी तुमची शोरूमची आहेत सर्व्हिसिंग तेवढ्या तुम्ही शोरूममध्येच करा.
कारण की आपल्याला पण आता प्रॉब्लेम हे होतो आहे आणि जर त्यांना दाखवलं मी तर ते पैसे मागतायत की बाबा सर्व्हिसिंग केली तर त्याची कॉस्ट वगैरे द्यावी लागेल. पण शोरूममध्ये जर तुम्ही असा काय प्रॉब्लेम आला, तुमची वॉरंटीमध्ये गाडी असते तर गाडीची तुम्हाला फ्रीमध्ये सर्व्हिसिंग होऊन जाते. त्यासाठी तुम्ही शोरूममध्ये सर्व्हिसिंग करा, हेच मी सांगतो. आणि चला आता निघूया इथून. तर मित्रांनो, अचानक कॅमेरा बंद झाला होता, काय झालं होतं काय समजलं नाही. DJIमध्ये हलकं टच केलं तरी डायरेक्ट कॅमेरा बंद होतो, एवढं काय मला माहीत नाही आहे आता यूज करायचं. तर बघू शकता व्ह्यू पण चांगला आहे आजचा. आता निघतोय, कंपनीच्या जवळजवळ आलोय मी. आज संडेचं काही जास्त काम नाही आहे, मॅनपॉवर वगैरे सांभाळायला लागतं आज, तेवढंच आपलं काम आहे डेलीचं. आपल्याला राईडसाठी लांब जायचं आहे, तर कोणती लोकेशन जाऊ, पहिले सह्याद्री कवर करायचं आहे मला महाराष्ट्रात राहूनच, नंतर कुठे लडाख वगैरे अशी राईड करणार आहे मी. पण सगळं काय मी सोलोमध्येच करतो, आता काय ग्रुप वगैरे नाही आहे माझ्यापाशी सध्या. तर चाललं आहे आपलं, कारण की ग्रुपमध्ये जर असलं तर रायडिंग गिअर्स वगैरे पूर्ण काही प्रॉपर असल्यानंतरच मी ग्रुपमध्ये जॉईन होणार आहे, सध्या तर नाही आहे. तर गाडी पण आपली आता ABS नसल्यामुळे मी काय जास्त तेवढी काही खेचत नाही आहे, कारण की ABS असला तर आपल्याला थोडासा भरोसा असतो गाडी थांबेल म्हणून. पण ABS नसल्यावर तर ब्रेक मारल्यावर तर गाडी आपली एकदम हेच करते. तर चला मित्रांनो, गाडी आता पळूया, टाईम पण झालेला आहे, 5 मिनटं लेट आहे आपण. इनलाईन 4चा आवाज येतो मित्रांनो. आजच्या गावात ही तर Z900 आहे गाडी. आपल्या गाडीचा स्पीड 120 असून गाडी आपल्याला कव्हर होत नाही आहे. गाडी एकदम स्पीडमध्ये गेलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपल्याला पण ड्रीम बाईक आहे आपली ZX-10R, तीच घेणार आहे आपण. जेव्हा आपले यूट्यूबचे 10K पर्यंत झाले तर आपण नक्की गाडी ती घेऊ. तर चला मित्रांनो, आपल्याला इथून आता लेफ्ट साईडला वळायचं आहे, आपला टाईम पण झालेला आहे. आता आपण त्या गाडीला कव्हर करायसाठी तिच्या मागं मागं गेलो असतो वाघोलीपर्यंत, पण नाही, आता टाईम तर झालेला आहे मित्रांनो. चला आता कंपनी पण आलेली आहे, तर 8 तासानंतर पुन्हा ब्लॉग चालू करू आपण. तर मित्रांनो, फायनली आपले 8 तास कंप्लीट झालेले आहेत. आता सुट्टी पण झालेली आहे. तर घराकडे निघताना आपला ॲक्शन कॅमेराचा वगैरे सेट करून घेतला, कारण की सकाळचा अँगल तर तुम्ही बघितलाच होता केवढा खराब आला होता. आता लावला आहे हा घरी जाताना, पण नट वगैरे फिट करायसाठी पाना वगैरे नाही आहे सोबत. तर ॲक्शन प्रोसाठी आपल्याला जे माउंट घेतलेलं आहे तेवढं पण विशेष नाही येते. आज पण ऑर्डर केलेलं आहे, पण कधी येते काय माहीत, बघूया. मित्रांनो, सकाळी Z900 भेटली होती, एकदम भारी वाटलं होतं. सकाळची गाडी एकदम स्पीडमध्ये गेली आपली. आपल्या गाडीचा स्टॉप स्पीड 140पर्यंत नेली होती मी, पण तरी पण काय कव्हर झाली नाही, कारण की त्या गाडीचा स्पीड पण भारी होता. बघितलंच तुम्ही.
आपल्याला ZX-10R तर आपल्याला घ्यायचीच आहे, पण जोपर्यंत 10K होत नाही तोपर्यंत. आपले तर आता इन्स्टावरती 62K आहेत, तेच जर आपले फॉलोअर्स इकडे जर आले तर काहीच बघायचं काम नाही. पण मित्रांनो, ते आहे आपलं स्टेटस बनवायचं पेज, त्याच्यावरती ब्लॉगिंग वगैरे काय नाही आहे. मी फक्त रोज डेली स्टेटस टाकतो, मोटिवेशन असेच काही स्टेटस वगैरे टाकत असतो. बघू शकता आपली पण गाडी 100पर्यंत फक्त 9 सेकंदमध्ये जाते. ही 200 CCमध्ये एकदम स्पीड पळणारी गाडी आहे आपली. NSच्या नंतर हिचंच नाव येतं हॉर्नेटचं. चला, आज ट्रॉफिक नसली पाहिजे. आज जर ट्रॉफिक वगैरे असली तर घरी जायला पण उशीर होईल. बघूया, आज तर ट्रॉफिक वगैरे नसावं. ट्रॉफिक असली तर पहिलेच आपल्याला जाण्यासाठी उशीर होतो घरी. आणि बायकोने सांगितले होते आज डाळिंब आणायसाठी, ते पण घ्यायचे आहेत आपल्याला, डाळिंब पण घ्यायचे आहेत. त्यानंतर गाडीचं पेट्रोल पण कमी आहे, पेट्रोल पण टाकून घ्यायचं आहे. तर लवकरात लवकर जाऊ आपण आता घरी. इथून थोडी गाडी स्लोच करून घेतो, कारण की इथं गाड्या वगैरे आडवे गिडवे यायचं थोडंसं टेन्शनच राहते आपल्याला. आपल्याकडे होती पहिले शाईन, तर शाईनचे ब्रेक वगैरे लागत नव्हते. फुल स्पीडमध्ये आपण इथं स्पीड करत गेलो होतो एकदा, लागलं वगैरे काय नाही, पण तेवढंच. बघू शकता इथं आहे तो ट्रॅफिकवाला एरिया. आज पण ट्रॉफिकच आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पुढं गाड्याच लागलेल्या आहेत, लोक इथून यू टर्न घ्यायला लागलेत, काही लोक बायपास घेऊन पलीकडच्या साईडनं चाललेत. जाऊया आपण पण जाऊ इकडेच, बघू आता. मित्रांनो, ट्रॅफिक तर खूप खूप आहे आता. तर व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड करतोय, कारण की ट्रॅफिक तर फुल लागलेली होती. एक तास तर मला ट्रॅफिकमध्येच गेलेला होता या. बघू शकता रस्ता पण एकदम बेकार होता इथलचा, तरी पण आपली गाडी पळवत कसं तरी काढली इथून. इथलचा एकदम मोठा एकदम असे गड्डे आहेत इथं आजूबाजूला, कसं तरी गाडी आपली पळवत पळवत आणली इकडं पुढं. इथं येऊन थांबलो होतो. इथलची काय ट्रॅफिक मागं पुढं पण होत नव्हती, कारण की इथं चांगल्याच मोटरसायकल लागल्या होत्या आणि या साईडलाच पूर्ण गाड्या दाबल्या होत्या लोकांनी, त्याच्यामुळं काय आपल्याला पुढं जायला जमलंच नाही. त्यासाठी आपली गाडी कसं तरी आरामात आरामात चालू दिली. तर इथंच आपल्याला एक तास गेला पुढं पुढं मागं पुढं मागं करता करता. मित्रांनो, आलो आता पेट्रोल टाकायसाठी. पेट्रोलवाल्याने आता 400चं टाकतो पेट्रोल. मॅडमचं चाललंय पलीकडे बोलणं.
400 करा.
टाकूया आता 400चं पेट्रोल. स्कॅनर.
400चं करा, 400 टाकलेले आहेत. तर मित्रांनो पेट्रोल टाकणं झालं आहे, तर आपल्याला घ्यायचे आहेत डाळिंब. बघूया इथं आजूबाजूला दुकान असलं तर जाऊ. इथं एक असतं दुकान, तिथं पण विचारू डाळिंब कसे आहेत काय आहेत. चला बघूया इथं भाव जर बरोबर वाटला. डाळिंब तर दिसत नाही इथं, ॲपलच आहे. तर सफरचंदाचा भाव विचारू.
शेप कसे दिले का? शेप तर लय महाग लावले. वाघोलीमध्ये तर 120 रुपये किलो होते, म्हणून म्हणतो मी. 250 आणि 300.
मित्रांनो भाव तर लय लावत होते, वाघोलीमध्ये 120 रुपये किलो होते. काही डायरेक्ट बोलले की 350 रुपये किलो आहेत. तर जाऊ द्या म्हणली, आपल्याला तर काही एवढ्या महाग तर घ्यायचे नाहीत. आलो आता पुढं. व्हिडिओ तर थोडा फास्ट फॉरवर्डिंगच केलेला आहे, कारण की ब्लॉग पण खूप मोठा होतोय त्यासाठी. इथंच आपल्या घराकडे येताना एका जणाचं दुकान आहे, त्याच्यापाशी आलो. तर मित्रांनो इथं घेऊ आपण, आपल्याला काय लागतं ते सामान. याच्यापाशी थोडं स्वस्त भेटेल, कारण की हा ओळखीचा पण आहे. बघूया आता किती रुपयाला देतो.
कसे आहेत? 150. कम लगाव, 1 किलो लेना है.
तर मित्रांनो चला घेऊया इथून. 140 म्हणतोय, 130 30मध्ये घेऊन टाकू.
140.
तर व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्डिंग केला आहे, कारण की एक एक शोधून घ्यायचे होते, कारण की डाग पडले होते त्याच्यावरती, काही खराब पण दिसत होते.
130 करो, लगाओ 1 किलो.
आपल्याला चांगले चांगले काढून घ्यायचे होते, त्यासाठी टाईम पण जात होता. आपला व्हिडिओ पण खूप मोठा झाला आहे त्यासाठी. आता फटाफट घेतले मी इथून, जेवढे लागतात तेवढे आपल्याला. 1 किलो बस झाले होते तेवढेच घेतले. त्यानंतर पूर्ण चेक करून घेतले, कोणते चांगले आहेत कोणते खराब आहेत. भैया पण म्हणत होता कोणते पण चांगलेच आहेत आतमधून, पण घरी नेल्यावर खराब निघतात, त्यासाठी आपले बघून घेतलेले बरे. तर पटापट काढले आपण आणि त्याला फोनपे वगैरे केलं, निघालो आपलं घराकडे जाण्यासाठी. तर मित्रांनो चला आता जाऊया घरी. बघू शकता आपली गाडी कसली भारी दिसते. चला आता निघूया इथून. गाडीत पेट्रोल पण टाकलेलं आहे आपण. संध्याकाळचा व्लॉग शूट करायचा होता पण तो पण राहीलच आज, कारण की अंधार पण पडलेला आहे. बघू शकता तुम्ही गाड्या वगैरे मागून येतात.
गाडीची कॉर्नरिंग वगैरे एकदम भारी आहे, कारण की पुढचा टायर पण आपला भारीच आहे.
काय घेऊन बाबा, आपण तर हे येणार नाही.
110चा टायर आहे पुढचा, 140चा आहे मागचा. कॉर्नरिंग वगैरे करायला गाडीचा एक नंबर हे होतं. हँडलिंग पण चांगलंच आहे हिचं. हॉर्नेटचं, होंडाचं इंजन पण चांगलंच असतं. तुम्हाला तर माहीतच आहे, सांगायची काही गरज नाही तेवढी. आपल्याला KTM वगैरेचा काही घ्यायचा विषयच नव्हता, हीच गाडी आपल्याला भारी आहे. तर आलो आहे आता घराच्या जवळजवळ. इथून लेफ्ट साईडला आपल्याला घराकडे जायचा रस्ता आहे. रस्ता तर सकाळचाच आहे, खराबच आहे, बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, फायनली आता आलोय घरी. 8 घंटे काम करून दिवस तर आपला असाच जातो. डेली रुटीन हेच आहे. लवकरात लवकर कुठं राईडला आपल्याला बाहेर जायचं आहे, जेणेकरून आपल्याला तिकडंच 1-2 दिवस राईड करायची आणि आपल्याला व्लॉग वगैरे पूर्ण शूट करायचं आहे. कळसुबाईला कधी जायचं आहे ते पण आता मी सांगेन तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपले मिनी ब्लॉग पण येत राहतील. तर फायनली आपण पोहोचलो आहे आता घरी, बघू शकता तुम्ही. गाडी आज बाहेरच राहू देतो. चला आता आतमध्ये. हां मित्रांनो, चला आता उशीर पण झालेला आहे. हां तर चला मित्रांनो, आता टाईम पण खूप झालेला आहे. आपल्याला पण आता व्लॉगचे काही एडिटिंग वगैरे करायला लागेल, कारण की टाईम तर भेटणार नाही. उद्या तर पूर्ण कामच करायला लागेल. उद्या सकाळी 7 ते 7 शिप आहे, त्यासाठी पण आपल्याला टाईम काढायला लागेल. एडिटिंगसाठी पण थोडाच टाईम राहतो. रविवारच्या दिवशीच एडिटिंग करायसाठी टाईम भेटतो, नंतर तर आपले कंपनीचेच कामं चालू होतात. तर फायनली आलो आहे आता घरी. बघूया बायकोचं रिॲक्शन.
मग बायको हे घ्या
किती घेते?
130.
नाही.
अरे 130 40 रुपये म्हणे माणूस, 150 रुपये म्हणे. त्याला म्हणलं 130. इंग्लिश मारू लागला, त्याला म्हणलं मराठीत 130 देता का? आणि एका जागी ॲपल विचारले 350 रुपये म्हणे बाई. आणि वाघोलीत काल 120 रुपये किलो नव्हते ना, 130 रुपयाचे 1.25 किलो होते काल.
शेपू.
हो शेप
बापू.
एवढे काय करायचं चिले पिले.
लेकरं
हो.
आता लेकरं बदामी.
तर बाय मित्रांनो, व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.